जय सेवा, जय भीम, जय संविधान. नमस्कार. At Post Marathi channel सुरू करणारे विदर्भातील तीन युवा पत्रकार गौरव मानकर, पंकज पाटील आणि खुशाल दुसाने यांना मी मनापासून खूप खूप शुभकामना देते, त्यांचं अभिनंदन करते. नागपूर उपराजधानी, गोंड राजा बख्त बुलंदशहाची राजधानी, बाबासाहेबांनी दीक्षा दिलेली दीक्षाभूमी आणि सोबतच संत्रानगरी असे हे नागपूर शहर. या शहरामधून सामान्य कुटुंबातील या तीन धडाडीच्या युवा पत्रकारांनी At Post Marathi channel सुरू केलं आणि ग्रामीण भागातलीही पत्रकार किंवा मुले ही मागे नाहीत हे त्यांनी आपल्या या मोठ्या कामामधून दाखवून दिलेलं आहे. ही आमच्यासाठी, विदर्भासाठी खूप गौरवाची आणि अभिनंदनाची, अभिमानाची बाब आहे. नक्कीच या At Post Marathi चॅनलवरून आमच्या विदर्भामधील दलितांच्या, आदिवासींच्या, वंचितांच्या ज्या समस्या आहे, ज्या कुठलेही मोठे चॅनल स्वीकारत नाही किंवा मुंबई, दिल्लीसारखे चॅनलचे जे लोक आहे ते आमच्या विदर्भातल्या लोकांना मागास समजतात, परंतु आमच्या या At Post Marathi चॅनलमधून आमच्या या समस्या आम्ही हक्काने मांडू शकू, आमच्या समस्याला कुठेतरी आवाज मिळेल आणि हे करण्यासाठीच या तीनही युवा तरुणांनी हे एक मोठं पाऊल उचललेलं आहे. हे विदर्भातल्या युवा तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. निश्चितच याला यश मिळो. माझ्या खूप खूप या तिघांनाही शुभेच्छा. आपण सगळ्यांनी या At Post Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि सहकार्य करा. त्यांना खूप खूप पुन्हा शुभेच्छा तिघांनाही. धन्यवाद.